नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. आज आपण अशा एका खगोलीय घटनेबद्दल बोलणार आहोत जी या वर्षातील शेवटची आणि सर्वात खास आहे. 21 सप्टेंबर 2025 रोजी होणारं हे सूर्यग्रहण नक्की कसं असेल, भारतात ते दिसेल का आणि त्याचे काय परिणाम होतील याबद्दल सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे यापुढे सुद्धा असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. जेव्हा सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो, तेव्हा सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडण्यापासून काही प्रमाणात किंवा पूर्णपणे अडवला जातो. या घटनेला आपण सूर्यग्रहण असं म्हणतो. 21 सप्टेंबर रोजी होणारं सूर्यग्रहण हे पार्शल सोलार इक्लिप्स म्हणजेच खंडग्रास सूर्यग्रहण आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की खंडग्रास सूर्यग्रहण म्हणजे नक्की काय? खंडग्रास सूर्यग्रहण म्हणजे असं ग्रहण ज्यात चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकत नाही, फक्त काही भागालाच झाकतो. हे सूर्यग्रहण 21 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 59 मिनिटांनी सुरू होईल आणि 22 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजे पहाटे 3 वाजून 23 मिनिटांनी संपेल. हे ग्रहण सुमारे 4 तास 24 मिनिटं चालणार आहे. हे पार्शल सोलार एक्लिप्स भारत किंवा जवळपासच्या साऊथ एशियन कंट्रीज मध्ये दिसणार नाही. हे मेनली दक्षिण गोलार्धातील देश जसे की न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण प्रशांत महासागरातील काही भागांमध्ये दिसेल. भारतातून हे का दिसणार नाही याचं एक सायंटिफिक कारण आहे. सूर्यग्रहण दिसण्यासाठी आपण चंद्राच्या सावलीच्या मार्गात असणं आवश्यक आहे. 21 सप्टेंबर रोजी चंद्राची सावली भारतावर पडणार नाही, त्यामुळे भारतातील लोकांना हा अद्भुत नजारा प्रत्यक्ष पाहता येणार नाही. तुम्ही इंटरनेटवर किंवा खगोलशास्त्रज्ञांच्या लाईव्ह स्ट्रीम्सवर हे ग्रहण पाहू शकता. पण जर तुम्ही अशा एखाद्या देशात असाल जिकडून हे सूर्यग्रहण दिसणार आहे, तर लक्षात ठेवा की सूर्यग्रहण पाहताना नेहमी योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. सूर्याकडे थेट डोळ्यांनी पाहणं अत्यंत धोकादायक ठरू शकतं, त्यामुळे नेहमी सोलार फिल्टर्स असलेले चष्मे किंवा दुर्बिणींचा वापर करा. हिंदू धर्मात सूर्यग्रहणाला खूप महत्व दिलं जातं. 21 सप्टेंबरचं हे ग्रहण पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी येत असल्यामुळे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने ते महत्वाचं मानलं जात आहे. जरी हे भारतातून दिसणार नसलं तरीही काही लोक आध्यात्मिक शुद्धतेसाठी नियम पाळतील हे नक्की. हा एक महत्वाचा खगोलीय आणि आध्यात्मिक इव्हेंट आहे. तुम्ही लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून हे नक्की पहा आणि नैसर्गिक चमत्काराचा अनुभव घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.